कोणताही डांबरी रस्ता नसलेले, कोणत्याही मोबाईलची रेंज नसलेले आणि अनेक समस्यांनी त्रस्त असलेल्या कर्जत तालुक्यातील कौडाणे या गावातील ग्रामस्थांनी विविध समस्यांना वाचा फोडण्यासाठी एकवीस ऑगस्टपासून गावातच हनुमान मंदिराजवळ आमरण उपोषण सुरू केलं असून याच प्रश्नावर पूर्वी केलेल्या आंदोलनातून अर्धवट प्रश्न मार्गी लागले होते. त्यामुळे नागरिकांनी याप्रसंगी संतप्त भावना व्यक्त करत अधिक तीव्र आंदोलन करण्याचा इशारा दिला आहे. कर्जत तालुक्यातील कौडाणे या गावाला जाण्यासाठी असलेले कोंभी रस्ता, बिटकेवाडी रस्ता, चांदे बुद्रुक रस्ता हे तीन मार्ग अर्धवट करण्यात आले आहेत. त्यामुळे नागरिकांचे खूप हाल होत आहेत. गावाच्या भोवती वनविभाग असल्यामुळे माळढोक अभयारण्याचे आरक्षण हटवून जाचक अटी कमी कराव्यात. गावामध्ये कोणताही मोबाईल रेंज नसल्यामुळे डिजिटल इंडिया आमच्यापर्यंत पोहोचत नसल्यामुळे भारत संचार निगमचा टॉवर गावातच व्हावा. गावातील लोकांच्या आरोग्य सेवेसाठी कर्जत मिरजगाव कोंभळी या ठिकाणी जावे लागते. त्यामुळे गावातच प्राथमिक आरोग्य केंद्र व्हावे. जलजीवन मिशन योजनेतून राबवण्यात येणाऱ्या अकरा गाव पाणीपुरवठा योजनेचं काम गेल्या अनेक दिवसांपासून प्रलंबित आहे, ते लवकरात लवकर मार्गी लावावे. गावातील शाळकरी मुले, मुली आणि ग्रामस्थ यांना बाहेरगावी जाण्या येण्यासाठी सायंकाळी पाच वाजता एस टी बस सुरू करण्यात यावी. गावातीलच जिल्हा परिषद प्राथमिक शाळेची इमारत जिल्हा व कालबाह्य झाली असल्याने येथे नवीन इमारतीचे बांधकाम लवकरात लवकर करण्यात यावे. अशा विविध मागण्यांसाठी ग्रामस्थांनी आमरण उपोषण सुरू केलं आहे. अनिल गंगावणे यांच्या नेतृत्वाखाली हे उपोषण सुरू करण्यात आलं असून या आंदोलनामध्ये नवनाथ शिंदे, राजेंद्र सुद्रिक, नितीन गंगावणे, दत्ता सुद्रिक, निखिल सुद्रिक, सरपंच प्रमोद सुद्रिक, विकास कार्यकारी सेवा सोसायटीचे चेअरमन भाऊसाहेब मुळे, शिवाजी सुद्रिक, माजी सरपंच बंडू सूर्यवंशी, नितीन सुद्रिक, पांडुरंग सुद्रिक, जगन्नाथ सुद्रिक, बन्सी थोरात, पोपट थोरात, सुभाष सुद्रिक, नारायण जगधने, उपसरपंच शहाजी सुद्रिक, अंकुश शिंगाडे, संकेत सूर्यवंशी, नागेश जगधने, अजय थोरात, धनराज सुद्रिक आदींसह अनेक ग्रामस्थ आंदोलनामध्ये सहभागी झाले आहेत. आंदोलनाप्रसंगी असलेल्या विविध मागण्यांपैकी अनेक मागण्यांसाठी यापूर्वीच चार एप्रिल दोन हजार अठरा रोजी ग्रामस्थांनी आमरण उपोषण सुरू केलं होतं. त्यावेळी तत्कालीन पालकमंत्री राम शिंदे यांनी दिलेल्या आश्वासनानंतर आणि विविध विभागांनी लेखी दिल्यानंतर हे आंदोलन मागे घेण्यात आले होते. मात्र त्यातील काही प्रश्न अर्धवट सुटले असून प्रमुख रस्त्याचा प्रश्न अद्यापही पूर्ण झाला नाही. कोणत्याही बाजूला जाण्यासाठी गावापर्यंत एकही रस्ता चांगला नाही. त्यामुळे पुन्हा आंदोलकांनी आंदोलनाची भूमिका घेतली आहे. प्रशासनाने आगामी दोन दिवसात आंदोलनाची दखल न घेतल्यास त्यानंतर हे आंदोलन अधिक तीव्र करण्यात येईल आणि कोणत्याही क्षणी नगर सोलापूर महामार्गावर ग्रामस्थ रास्ता रोको करतील असा इशारा संतप्त ग्रामस्थांनी दिला आहे.
कौडाणे ग्रामस्थांच्या वतीने आणि सं संपूर्ण गावच्या वतीने चार चार दोन हजार अठरा रोजी आमरण उपोषण केलं होतं. त्यावेळेस ज्या गावच्या रस्त्याच्या ज्या अडचणी आहेत आणि त्याचबरोबर इतर ज्या काही अडचणी आहेत त्या सोडवण्यासाठी मागणी केली होती, परंतु त्यापैकी काही प्रश्न मार्गी लागले, ते देखील अपूर्णच मार्गी लागले आणि उर्वरित प्रश्नासाठी आज आम्ही सर्व गावकऱ्यांच्या वतीने पुन्हा कौडाणे या गावी आमरण उपोषणासाठी बसत आहोत.
आज या ठिकाणी अमरण आमरण उपोषणाच्या निमित्ताने कौडाने ते कोंबळी हा अपूर्ण असलेला रस्ता तातडीने डांबरीकरण करण्यात यावा. कौडाने ते चांदे बुद्रुक या रस्त्याचं देखील डांबरीकरण तात्काळ करण्यात यावा. त्याचप्रमाणे कौडाने ते बिटकेवाडी हा रस्ता अत्यंत खराब असून गावकऱ्यांना दळणवळणाच्या दृष्टीने अत्यंत अवघड असल्यामुळं त्या रस्त्यात देखील डांबरीकरण किंवा क- कॉन्क्रिटीकरण ताबडतोब करण्यात यावं. बुद्रुक हा रस्ता देखील खडीकरण या ठिकाणी करणार करावा अशी आमची प्रमुख मागणी आहे. त्याचबरोबर गावात गेल्या एक दीड वर्षापूर्वी जल जलजीवन प्राधिकरण योजनेअंतर्गत पाणी पुरवठा योजनेचं काम मंजूर झालेलं आहे, परंतु ते अद्यापपर्यंत काम गावपातळीवर कोणत्याही परिस्थितीत चालू झालं नसल्यामुळं आमची गावकऱ्यांची एक प्राधान्याने मागणी अशी आहे की ते काम तातडीने सुरू करून गावचा पिण्याचा पाण्या पाण्याचा जो प्रश्न आहे तो प्रश्न तात्काळ सोडवण्यात यावा. त्याचप्रमाणे वन विभागाच्या माध्यमातून रस्ते करण्यासाठी ज्या काही अडचणी येतात, ज्या परमिशनसाठी रस्त्याचे काम अडवले जातात, त्यासाठी वन विभागाने या रस्त्याच्या कामाला परवानगी द्यावी, जलसंधारणाची कामं तातडीने करावीत. त्याचबरोबर माळढोकबाबतचे जे काही अटी नियम आहेत, आम्ही दो आठ दोन हजार एकोणीसशे अठराच्या उपोषणमध्ये त्याची देखील आम्ही मागणी केली होती. त्याच्यावर त्यांनी काय कारवाई केली आहे गावकऱ्यांना अद्यापर्यंत कोणतीही माहिती दिल्या न दिल्यामुळं आम्ही या ठिकाणी तो हे मुद्दा या उपोषणामध्ये घेतलेला आहे. गावात एस टी बस येते, एस टी बस येते परंतु सकाळी नऊलाच येते. ती एस टी बस संध्याकाळी पाचला गावामध्ये आली पाहिजे, जेणेकरून शाळकरी मुलांना आणि गावातील नागरिकांना ते एस टीचं प्रवास करण्यासाठी सोयीस्कर होईल. त्याचप्रमाणे गावामध्ये प्राथमिक आरोग्य केंद्रच्या माध्यमातून दोन दिवस का होईना या ठिकाणी गावात सुरू व्हावा, जेणेकरून प्राथमिक उपचार गावातील नागरिकांना ता तातडीने मिळतील, जेणेकरून त्यांची गैरसोय होणार नाही. त्यामुळं या या पद्धतीच्या ज्या काही मागण्या आहेत या आणि अशा प्रकारच्या आणखी काही मागण्या आहेत ह्या प्रशासनाने ताबडतोब सोडवाव्यात अशी मी ग्रामस्थांच्या वतीने प्रशासनाला विनंती करतो आणि थांबतो.
ज्या आमच्या मागण्या आहेत, प्रमुख मागणी अशी आहे की भारताला स्वातंत्र्य मिळून आज अठ्ठ्याहत्तर वर्षे झालेत, परंतु अठ्ठ्याहत्तर वर्षात जर गावात एक सुद्धा रस्ता असा नाही की जो पूर्ण शंभर टक्के डांबरीकरण आहे. सर्व रस्ते अर्धवट आहेत. या ठिकाणी कोंबळीकडं या ठिकाणी एक रस्ता जातो, त्याचं एक तीन किलोमीटरचं काम होतं, त्यापैकी दीडच किलोमीटर काम झालंय, ती अर्धवट पडलेलं आहे. इकडं मुळेवाडीकडे जर आता जर पाहिलं तर या ठिकाणी दोन दोन फूट खड्डे येतात. तहसीलदार साहेबांना अशी विनंती आहे की तुम्ही येताना चांद्या मार्गे कौडाण्याला या आणि बघा काय अवस्था आहे रस्त्यांची. लोक खरोखर बुवा काही जाणूनपूर्वक उपोषणाला बसलेत का काय गरज आहे म्हणून उपोषणाला बसले, त्याची तहसीलदारांनी सुद्धा नोंद घेतली पाहिजे. आणि येताना त्यांनी चांदे बुद्रुक मार्गे कौडाण्याला येऊन रस्त्याची प-, पाहणी केली पाहिजे, काय अवस्था आहे. आणि तसंच जाता वेळेस येताना जर चांदेकून आले तर जाताना बिटकेवाडी मार्गे त्यांनी जाऊन बघावा की खरोखर ही आदिवासी भागापेक्षा सुद्धा या ठिकाणी बेकार अवस्था या गावाची असताना सुद्धा या ठिकाणी शासनाने कुठल्याही प्रकारची दखल या ठिकाणी घेतलेली नाही. मागच्या पाच वर्षापूर्वी मला वाटतं उपोषण आम्ही या ठिकाणी केलं, तर त्याची सुद्धा अक्षरशः फक्त आश्वासनं देऊन त्यांनी शांत केलं. तर त्यांना जर वाटत असेल की आता बी या ठिकाणी आश्वासनं देऊन आपण परत माघारी जाऊ, तर खरोखर त्यांनी अशी म्हणजे एक भूलथाप देऊन आपण माघारी जाऊ तर ते या ठिकाणी खूप चुकीचं होणार आहे. आणि जर या ठिकाणी जर दोन दिवसात या ठिकाणी जर पाहणी नाही केली आणि रस्त्याचे काम जोपर्यंत चालू होत नाही तोपर्यंत तर उपोषण बंद होणारच नाही आता.
आम्ही तालुक्यात आदिवासीप्रमाणे जगत आहोत, मात्र आमच्याकडे विविध शासकीय विभाग गांभीर्याने लक्ष देत नाही, असा आरोप ग्रामस्थांनी व्यक्त केला आहे. एस एन मीडियासाठी प्रतिनिधी आशिष बोरा, कर्जत.